नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एका अशा गावातील एका इमारतीत मध्यरात्री रंगणाऱ्या रंगेल घटनांबद्दल सांगणार आहोत, जिथे वरून सगळं अगदी शांत वाटतं. अगदी संध्याकाळ झाली की तमाशाच्या नावाखाली ढोलकीची आणि पायामध्ये वाजणाऱ्या घुंगरूंची छमछम सुरू होते. पण त्यामागे एक भयानक सत्य दडलंय. एक इमारत जी बाहेरून अगदी साधी दिसते, पण आतमध्ये चाललंय काहीतरी भयंकर. कोणतं गाव, कोणती इमारत आणि तिथे काय चाललंय, थांबा सांगतो. पण आधी तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळं उघड झालं कसं आणि का झालं? रात्रीच्या अंधारात जेव्हा सगळे झोपलेले असतात तेव्हा एक पोलीस पथक त्या इमारतीत गुपचूप गेलं आणि आतमध्ये जे काही चाललं होतं ते पाहून हे पोलीस पथक देखील हैराण झालं. नेमकं कला नाट्याच्या नावाखाली त्या इमारतीत काय चालत होतं याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सोलापूर जिल्ह्यातील एक गाव, नाव परिते, तालुका माढा, इथे एक ठिकाण आहे ज्याचं नाव आहे साई कलाकेंद्र. नावात अगदी काहीतरी सांस्कृतिक असल्यासारखं भासतं, पण मित्रांनो, हा एक फक्त मुखवटा आहे. या इमारतीच्या आत काय चालत होतं ते जेव्हा पोलिसांना समजलं तेव्हा त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली. पण मी तुम्हाला थेट सांगत नाही, कारण हे सत्य इतकं धक्कादायक आहे की तुम्हाला स्वतःला हा प्रश्न पडेल, खरंच असं कसं घडू शकतं. मंगळवारची रात्र, वेळ रात्री अकराची. टेंभुर्णी पोलीस स्टेशनमधून एक पथक थेट निघालं परिते गावाकडे. त्यांच्याकडे गुप्त माहितीची टीप होती, पण ती माहिती काय होती आणि त्या पथकाला काय सापडणार होतं? तुम्हाला वाटतं कदाचित ड्रग्स, हत्यारं, पण नाही मित्रांनो, तिथे सापडलं त्याहून भयंकर. त्यांना तिथे आढळला एक असा काळा धंदा जो मानवतेचा गळा घोटतो. साई कला केंद्रात चालत होता वेश्या व्यवसायाचं एक मोठं रॅकेट. परजिल्ह्यातील तेरा महिलांना या इमारतीत कैद करून त्यांच्याकडून जबरदस्तीने हा घृणास्पद व्यवसाय केला जात होता.
आणि या सगळ्या काळ्या धंदामागे होतं नऊ जणांचं टोळकं. नेमकं कोण होते ते हे लोक, पाहूयात. राजकुमार प्रभाकर पवार, धीरज बाजीराव चौंधे, दादाराव चव्हाण, रोहन श्रीकृष्ण चव्हाण, सचिन नवनाथ सावंत, कविता पवार, रमा शिंदे, शारदा भिवा चंदनकर आणि रिजवान दिलावर शेख. ही सगळी मंडळी वेगवेगळ्या गावांची, वेगवेगळ्या जिल्ह्यांची, पण त्यांचा उद्देश फक्त एकच होता, पैशांसाठी माणुसकी विकणं. पण हे सगळं उघड झालं कसं, हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तर मंगळवारी सायंकाळच्या सुमारास पोलिसांना गुप्त माहिती मिळाली आणि त्यांनी एक योजना आखली. त्यांनी या साई कला केंद्रात डमी ग्राहक पाठवला आणि खात्री केली की इथे खरंच हा शरीराचा काळा धंदा चालतोय का. जेव्हा तो डमी ग्राहक त्या कला केंद्रामध्ये गेला तेव्हा त्याच्यासमोर महिला उभ्या करून त्यांचं रेट कार्ड सांगितलं गेलं. इथं वेश्या व्यवसाय चालत असल्याचं कन्फर्म झाल्यानंतर पंढरपूरचे परिवीक्षाधीन I P S अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस आणि टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या पथकाने रात्री अकरा वाजता या कला केंद्रावर धाड टाकली आणि तिथे जे दृश्य समोर आलं ते पाहून पोलिसांच्याही अंगावर काटा आला. तेरा महिला ज्या परजिल्ह्यातून आणल्या गेल्या त्यांना या रॅकेटमध्ये ओढलं गेलं होतं. या कारवाईनंतर माढा न्यायालयात या नऊ आरोपींना हजर करण्यात आलं. राजकुमार पवार, धीरज चौंदे, दादाराव चव्हाण, रोहन चव्हाण आणि सचिन सावंत यांना शनिवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर कविता पवार, रमा शिंदे, शारदा चंदनकर आणि रिजवान शेख यांना न्यायालयीन कोठडी सुनावली गेली आहे आणि त्या तेरा महिलांना सुधारणा गृहामध्ये पाठवण्यात आलंय. मित्रांनो, हा फक्त एक गुन्हा नाही, ही आपल्या समाजाची लाज आहे. या महिलांना कोणत्या परिस्थितीत इथे आणलं गेलं असेल, त्यांच्यावर काय बेतलं असणार आणि किती वेळा आपण अशा गोष्टींकडे डोळे झाक करणार. पोलिसांनी कारवाई केली खरी, पण खरा प्रश्न आहे, हे रॅकेट खरंच संपेल का आणि आपण समाज म्हणून यातून काय शिकणार? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण तुमचं एक मत बदल घडवू शकतं.